आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Parshuram Ladkat आपली एक रचना सादर करायची छोटीशी आणि यानंतर समर्थ आखाडे यांनी तयार राहायचं आहे, पुढे येऊन बसायचं आहे.
वेळ खूप झालेला, मी माझी छोटीशी कविता घेतो. नारी नावाची कविता आहे, समस्त महिलांसाठी ही कविता आहे. आज तूच आहे नारी साऱ्या जगाची माऊली, आज तूच आहे नारी साऱ्या जगाची माऊली, तुझ्या रूपात दिसते मला मायेची सावली, तुझ्या रूपात दिसते मला मायेची सावली. तूच अहिल्या बहिणा तूच जिजाऊ सावित्री, तूच अहिल्या बहिणा तूच जिजाऊ सावित्री, तुझ्या रूपान पावन झाले आभाळ धरती, तुझ्या रूपान पावन झाले आभाळ धरती. आज वाजतो या डंका चारी दिसे लागणारी, आज वाजतो या डंका चारी दिसे लागणारी, आले संकट जगाला तूच संकटाला तारी, आले संकट जगाला तूच संकटाला तारी. आणि शेवटचं कडवं आहे. नारी दुःखात झिजते नारी सुखात भिजते, नारी दुःखात झिजते नारी सुखात भिजते, नारी संकटात जणू मला वाघीण दिसते, नारी संकटात जणू मला वाघीण दिसते, मला वाघीण दिसते. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.